तर अशा पद्धतीमध्ये सचिन हावळे पाटलांचं जमिनीचा घोटाळा केलेला बाहेर निघालेला आहे. आणि यार मला मी कितीही ठरवते की मला नाही बोलायचं, मी नाही बोलणार आहे, पण मला शांत राहत नाही. आणि पांडुरंग तारक दादांनी व्यवहार थांबवलं बरं का 3 एकरचा. काय करावं राव, मला आहे ना लोक म्हणतात तुम्हाला माहिती सांगावीच नाही, तुम्ही लगेच स्पॉट करून टाकता, ते जागी होऊन जातात ते. पांडुरंगी तारक काय करता ना त्या पैशांचं, पांडुरंग तारक पैशांचं काय करतो काय, पण आम्हाला जाग नाही. पण एक हावळे लाख हावळे असं म्हणा, ते म्हणण्याची वेळ आलेली आहे आता. एक वाळू तस्कर लाख वाळू तस्कर. ते सध्या डांबरी डांबरी से वरून नाही का, डांबरी डांबरी बघताय, डांबरी कुठं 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 फुटलंय ते वर या सध्या ते ढगात मध्ये गेलेलं आहे. या त्या वरच्या देवेंद्राशी नाही का थोडीशी सेटलमेंट करायला. त्याचं म्हणणं आहे खालचा देवेंद्र काय आम्हाला आरक्षण देत नाही, मग वरच्या देवेंद्राकडे गेले आहे की तूच देऊन टाक बाबा आता आम्हाला बेकायदेशीर आरक्षण. संगीताताई या मताशी सहमत आहे, परंतु सर्वच आपल्याला म्हणता येणार नाही दादा. मीही बऱ्याच वर्षापासून पोलिसांसोबत काम करते, तर काही पोलीस खोटं बोलतायत, पण काही जे खरं बोलतायत ना त्याच्यावरच ते पोलीस स्टेशन चालू आहे. जे खरं काम करतायत ना त्याच पोलिसांवर हे पोलीस स्टेशन चालू आहे असं म्हणायला हरकत नाही. तर अशा पद्धतीमध्ये यांचे काय बोलतात ना, सगळं काही बाहेर निघालेलं आहे आता. एक हावळे लाख हावळे म्हणा ना, एक मराठा लाख मराठा, ठीक आहे, आहेच आहे, मराठाच आहे आम्ही. पण म्हटलं त्याची बायको सुंदर आहे तुझ्यापेक्षा, तर जा बाबा घेऊन गेला तुमच्या बायकोला घेऊन. म्हणून तर तुम्ही इकडे तिकडे अशी तोंड मारत फिरताय ना, काय करायचं पण तुम्हाला कुणी दिलेलं. बघा बरं, बायकोवर लक्ष ठेवायचं ना घरात गेले की नाही माझा नवरा घेऊन पळून. माझा नवरा लय खतरनाक आहे. तो लय खतरनाक प्राणी. फुटाणे आता खातील फुटाणे, अगदी बरोबर. <laughs> जय बालाजी, अगदी बरोबर, क्या बात आहे राव, मस्तच चाललंय आज. केले ज्यांनी फुटाणे म्हटल्यावर खातील फुटाणे, अगदी अगदी अगदी. स्पष्ट मत लाईव्ह या चॅनलला माझा नंबर आहे दादा, त्या नंबरवर मला सर्व माहिती टाका, मी नक्की त्याच्यावर बोलेल, नक्की बोलेल. त्या नंबरवर मला सगळी माहिती टाका व्हॉट्सअपला. वाळू माफियांशी बोलत आहे, काय बोलायचं, त्यांच्यावर कारवाई केलेली आहे सरकारने.
नाही, तोंडी नाही सांगत आहे. तुम्ही तिकडे जाऊन घ्या दादा. तिकडे जाऊन नंबर घ्या आणि मला माहिती टाका. मी नक्की तुमच्या याच्यावर आवाज उठवेल नक्कीच. तहसील कार्यालयात उतारे मिळत नाही, नकाशे मिळत नाहीत, त्यांचे एजंट असतात, लई त्रास देतात. धुळे गुरुधर्मांचा छळ करतात त्याविषयी. नक्की नक्की संभाजी खांडेकर दादा, स्पष्ट मत लाईव्हला आहे ना, माझा नंबर आहे. मला त्याच्यावर जर तुम्ही व्यवस्थित माहिती टाकली तर मी नक्कीच याच्यावर आवाजही उठवेल आणि आपण मंत्रालयामध्ये सुद्धा याच्यावर पत्र देऊ. मी माझ्या संस्थेच्या लेटर हेडवर पत्र देईन याच्यावर की असं करतात, कुठल्या ठिकाणी काय आहात तुम्ही, मला त्या ठिकाणची सगळी माहिती द्या. तुम्ही स्पष्ट मत लाईव्हला माझा नंबर आहे, त्या नंबरवर मला टाका आणि मी नक्की नक्कीच याच्यावर आवाज. जय श्रीराम, जय मल्हार. माणिक दादा. नाही ना अशोक दादा, तुमची बायको गेली त्याच्यासोबत असं समजलंय मला. तुमची बायको त्याला फार आवडली होती, त्याने मला सोडून गेली. बघा किती जण हसले. मी खरं बोलते, खोटं नाही बोलत मी. बाई बाई, ओके ओके. आई ग, अगं मला इथं कोणीतरी म्हणतंय भूतासारखं मेकअप केलं. अयो, सांगू शकत नाही पहिले काय म्हणले ते. लय खतरनाक आहे. ती म्हटली, मी जोरात नाही बोलत हा. तुम्ही लोकांनी ओळखायचं तिला. ती म्हणली अशी म्हणली. जय भीम गायकवाड दादा, जय भीम. जेवण नाही, जेवण करायचं आहे. बाहेर गेले होते, थोडे काम होतं. जेवण करायचं. हो हो हो, मी तिथेही असते, चाकणमध्ये पण असते. माझी आई असते ना, आईकडे पण राहते. नाही बाप्पा. डीएन दादा, अशा लोकांनी आपली किंमत करावी पण नाही. ज्यांची स्वतःचीच काय लायकी नाही त्यांनी आपली काय किंमत करावी मला सांग. आपण कशाला अशा लोकांकडनं अपेक्षा करायची? अजिबात नाही. पोलीस स्टेशनच्या पाठीमागे.
आरती गायकवाड ताई. तुमचं नाव आहे का विनेश दादा आरती गायकवाड? तुम्ही खरंच कोणाला घाबरता? का घाबरायचं दत्त दादा, मला सांगा का घाबरायचं? जय बाळमामा, जय मनोहर मामा, कसे आहात? जेवण नाही झालं माझं. चला, हरकत नाहीये. मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणार असतो. तोपर्यंत संगीता वानखेडे, गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद. रजा घेते आणि बघा आगे आगे देखो होत आहे की आणखी काय काय येणार, सगळं येणार बाहेर. चला, रजा घेते.